कोपरगाव नगरपालिका प्रभाग क्रमांक पाच मधील अंबिकानगर साईधाम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार अमित आगलावे, शोभा घायतडकर यांच्या प्रचारार्थ आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न झाली. या कॉर्नर सभेला माजी नगरसेवक डॉक्टर अजय गर्जे, वीरेन बोरावके, फकीरमामू कुरेशी, गिरीश पोटे, योगेश जगताप, अमोल गिरमे, रणजित गिरमे यांच्यासह पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्यापासून नगरसेवक त्यांचे चाळीस वर्ष सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी काम केलं. कधी त्या ठिकाणी आपल्याकडे डोकून बघितलं नाही. कधी आपल्याकडे सगळ्या पद्धतीने दुर्लक्ष करायचं. फक्त आणि फक्त निवडून आले की दारू पार्ट्या तेवढं पुरता नादी लावले की संपला विषय आपला, असा टोला आमदार आशुतोष काळेंनी विरोधकांवर लगावत जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष नगरसेवक निवडून दिले तर माझी काम करण्याची स्पीड पाचपट त्या ठिकाणी होणार आहे. त्या पद्धतीने आपण गांभीर्याने विचार करा. तुम्हाला फक्त दोन दिवसांची पार्टी करायची का पाच वर्षात काम पाहिजे हे तुम्ही ठरवा.
आपल्या सर्वांना सगळ्यात पहिले मी विनंती करतो, आपण येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपले तिन्ही उमेदवार भरघोस मताने त्या ठिकाणी निवडून आणावे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. तसेच आपण सर्वांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान करून राज्यामध्ये पाच नंबरचं मताधिक्य देऊन मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मित्रांनो, ही निवडणूक नगर परिषदेची जवळजवळ नऊ वर्षानंतर होते. दोन हजार पंचवीसच्या अगोदर ही निवडणूक दोन हजार सोळाला झाली होती आणि दोन हजार सोळाची परिस्थिती जर आठवली तर आपल्याला दोन हजार सोळाला तेवीस दिवसाआड पाणी मिळालं. आठवतंय ना, तेवीस दिवसाआड पाणी हे दोन हजार सोळाला झालेलं होतं. आणि ही परिस्थिती आपण डोळ्यासमोर आणून दोन हजार एकोणीसला आपण सर्वांनी मला आमदार म्हणून पहिल्यांदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली होती. आणि म्हणून दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आपण सर्वांनी निवडून दिलं त्या संधीच्या माध्यमातून मी आपल्या राज्य शासनाकडनं पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणून आपल्या परिसरातील टाक्या असतील किंवा पाईपलाईन असतील या तर केल्याच, परंतु आपल्या सर्वात महत्त्वाचा पाच नंबर तलाव आपण पूर्ण केलेला आहे. आणि म्हणून हे तेवीस दिवसाआड किंवा पंधरा दिवसाआड जे काही पाणी आपल्याला मिळतंय आज आपल्याला ते चार दिवसानंतर मिळतंय. त्या योजनेमध्ये पाच नंबर तलावाबरोबर एक ते चार तलावांची साफसफाई करणं असेल, त्याला कागद घालणं असेल, त्याची थोडीफार खोली वाढवणं असेल, त्या पद्धतीचं काम त्याच्यामध्ये होतं.
परंतु मी विचार करत होतो, आपण पाच नंबर तलाव पूर्ण केलेला आहे, आता चार दिवसानंतर आपल्याला पाणी देता येते. परंतु आपल्याकडे जर शहराची परिस्थिती बघितली, तेवीस दिवसाचं पाणी चार दिवसावर आलं तर लगेच आपल्या प्लॉटला इथं किमती आल्या, मोठ्या मोठ्या बिल्डिंग व्हायला लागल्या, लोक बंगल्यासाठी प्लॉट घ्यायला लागले आणि म्हणून शहराची लोकसंख्या किती झपाट्याने वाढेल याची कल्पना त्या ठिकाणी आली. आणि म्हणून एक ते चार तलावाचं काम आपण जे काही कागद टाकण्याचं होतं, साफसफाई करण्याचं होतं, ते न करता आपल्याला आता ज्या पद्धतीने पाच नंबर तलाव कॉन्क्रीटचा केलेला आहे त्या पद्धतीने तीन आणि चार नंबर तलाव हे कॉन्क्रीटचे करून पुढच्या पन्नास वर्षाचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी साठवता येईल आणि आपल्याला रोज पाणी त्याच्या माध्यमातून देता येईल, ही कल्पना समोर आली आणि म्हणून आपण त्या ठिकाणी ती योजना थांबवलेली आहे. म्हणून मला कल्पना आहे की आपण रोज पाणी देण्याचा शब्द आपल्याला दिला होता, परंतु भविष्याचा विचार करून आपल्याला सोयीचं काय आहे याचा गांभीर्याने विचार करून आपण ती योजना नवीन त्या ठिकाणी आणतोय. त्याच्यामध्ये दोन्ही तलाव कॉन्क्रीट होणार आहे आणि रोज आपल्याला पाणी देण्याचं स्वप्न माझं आहे. विरोधकांनी आतापर्यंत आपल्या कोपरगाव शहरामध्ये राजकारण करत असताना कधीही आपल्या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मिटावा ही त्यांची प्रामाणिक भावना कधी नव्हती. जर पाणी प्रश्न मिटला तर राजकारण कशावर करायचं हा त्यांचा कायमचा त्या ठिकाणी विचार राहिलेला आहे आणि म्हणून त्या पद्धतीने कधी त्यांच्याकडनं प्रयत्न झाले नाही. कारण मी ऐकतोय का हा प्रश्न चाळीस वर्षाचा आहे, पस्तीस वर्षाचा आहे, पंचवीस वर्षाचा आहे, अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्यामुळे आपल्या या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी माझी आहे असं मानून मी सातत्याने काम करतोय. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये भुयारी गटार, आता आपली भुयारी गटार योजना सुद्धा मंजूर झालेली, दोनशे बत्तीस कोटी खर्च करून आपली भुयारी गटार योजना होणार आहे. पूर्ण शहराचं पाणी एका ठिकाणी कलेक्ट करून त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी कन्स्ट्रक्शनच्या वापराचं येऊ शकतं. कुठं काही बगीचा असेल, बाग बगीचा, त्याच्यासाठी वापरता यायचं, म्हणजे पिण्याचं सोडून बाकी सगळ्या कामांना ते पाणी वापरता येईल. अशा पद्धतीने भुयारी गटार योजना म्हणजे पूर्णपणे गटारी जमिनीच्या खालून असणार आहे, कुठेही आपल्याला त्या ठिकाणी ओपन गटारी दिसणार नाही अशी ती योजना आहे. डिसेंबरच्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यापासून त्याचं काम चालू होणार आहे. आता सर्वे चालू आहे, सर्वेचं काम महिना किंवा दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि ते काम चालू झाल्यानंतर आपलं जे काही गटारीचा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी निश्चितपणाने मिटणार आहे. हे दोन मोठे कामं आपण त्या ठिकाणी आपल्या शहरासाठी करतोय. रस्त्याचे प्रश्न तर अनेक ठिकाणी आहे, परंतु आपण जर पाहिलं दोन हजार सोळाला ते दोन हजार एकोणीसच्या अगोदर कोपरगाव शहराचे जे काही प्रमुख प्रमुख रस्ते होते ते पूर्णपणे खराब होते, परंतु आता शहरातले प्रमुख रस्ते हे चांगल्या पद्धतीचे झालेले, थोडे थोडे कुठे खड्डे पडलेले असतील तर ते त्या त्या परिसरापुरती, अख्खा रस्ता काही कुठं खराब नाही. तेव्हा त्या पद्धतीने आपण आपल्याही प्रभागामध्ये भरपूर काम करण्याच्या हिशोबाने निधीची उपलब्धता करून दिलेली. अजून जवळपास दीड कोटीचे कामं येत्या पुढच्या महिन्यापासून चालू होणार आहे. असे सर्व कामं तुम्ही माझे नगरसेवक दोन हजार सोळाला निवडून नाही दिले तरी मी कामं केलेले, बरोबर आहे का?
अगदी. हो.
दोन हजार सोळाला नगरसेवक नाही, दोन हजार एकोणीसला मताधिक्य नाही, आता दोन हजार चोवीसला दिलेले आपण. एवढं सगळं असताना देखील आपल्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून शासनाचा निधी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं मी काम केलेलं आहे. आता याचा परतावा देणार आहे का नाही? नगरसेवक निवडून देऊन देणार आहे ना? नगरसेवकही निवडून आले पाहिजे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना चांगलं मतदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, अशी विनंती या ठिकाणी करेल. कारण की शेवटी कोणी पण काम करतं, एका बाजूने देण्याचं काम होते, दुसऱ्या बाजूने पण देण्याचं काम मतदानाच्या रूपाने झालं पाहिजे, ही अपेक्षा आपल्याकडनं आहे. ठीक आहे, आपल्या या सर्व बेसिक गोष्टी आहेत, याच्यावर राजकारणावर बोलण्याची गरज नाही पडली पाहिजे. पाणी आपल्याला रोज मिळालंच पाहिजे, रस्ते आपले चांगलेच असले पाहिजे, गटारी आपल्या ओपन नकोय, कुठेही आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण नाही झाला पाहिजे. या सर्व गोष्टी ज्या लोकांना आपण आतापर्यंत आपल्या देशाला आता ऐंशी वर्ष पूर्ण होणार आहे स्वातंत्र्याचे, आता स्वातंत्र्यापासून त्यांचेच नगरसेवक आहे ना, का वेगळे कोणाचे नगरसेवक त्यांचे? चाळीस वर्ष सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून समोरच्यांनी त्या ठिकाणी काम केलं, कधी आपल्याकडे त्या ठिकाणी लुंकून बघितलं नाही. बरं, बाजूलाच आहे ना आपल्या, फार लांब आहे का? आपल्या जवळच्या लोकांचं तर पहिले कामं झाले पाहिजे. आपल्याकडे सगळ्या पद्धतीने दुर्लक्ष करायचं, फक्त आणि फक्त निवडणूक आली का दारू पार्ट्या तेवढ्या पुरती नादी लावले का संपला विषय आपला, परत पाच वर्ष आपल्याकडे ढुंकून बघायचं नाही. ही प्रवृत्ती समोरच्या लोकांची आहे. आता तुम्ही बघा, तुम्हाला फक्त पाच वर्षांनी दारू पार्ट्या करायच्या आणि मग पाच वर्ष कामं नाही झाली तरी चालतील, तर माझी काय हरकत नाही. तुम्हाला त्या पद्धतीने करायचं असेल तर त्या पद्धतीने करा. काय सध्या तरुणांना नादी लावण्याचं काम चालू आहे.
काय तरुणांना वाटतं बाबा जीवन पार्टीचे, हा Gen Z तरुणांना वाटतं जीवनामध्ये फक्त पार्टी करणं एवढाच एक आपण काम केलं पाहिजे आणि काय पाच वर्ष काही कामं नाही झाली तरी आपल्याला काय फरक पडतो.
Gen Z, Gen Z, Gen Z.
तर अशा पद्धतीची प्रवृत्ती समोर आहे. परंतु आपल्याला प्रामाणिकपणे मी सांगतो का मी माझ्या पद्धतीने माझं काम मी प्रामाणिक करणार आहे. पण जर तुम्ही माझे नगरसेवक असेल, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्यांना भरभरून मतदान जर दिलं, त्यांना भरपूर मतांनी निवडून आणलं, तर माझी काम करण्याची स्पीड ही दुप्पट नाही, तिप्पट नाही, पाचपट त्या ठिकाणी होणार आहे. तर नगरसेवक जाऊन द्या, कारखाना काय फार लांब आहे का? आखेच्या अंतरावर कारखाना आहे, त्यांनी तुमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचंही लक्ष त्या ठिकाणी नाही. ठीक आहे, आता त्यांचे कर्मचारी म्हणून काही लोक इथं काम काय कर्मचारी इथं वास्तव्यास आहे, कर्मचाऱ्यांना तरी त्यांनी त्या ठिकाणी विचार करून चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे. की कुठेही त्या ठिकाणी मला आपल्या वॉर्डामध्ये बघितल्यानंतर परिस्थिती जाणवत नाही आणि म्हणून ते एवढे कामं मला करता आले. पण तुमच्याकडे जर कामं करायची परिस्थिती नसती तर एवढे कामं करायची परिस्थिती मला निर्माण झाली असती का? एवढे निधी द्यायची गरज पडली असती का? तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करा. का तुम्हाला फक्त दोन दिवसाची पार्टी करायची का पाच वर्षामध्ये काम पाहिजे हे तुम्ही ठरवा. आणि जर तसं पाहिजे असेल तर आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह बटन दाबून कुठल्याही भूलताप भूलतापा जाऊन द्या, कुठल्याही दबावाला बळी न पडता, हे शहर कोणाच्या बापाचं नाही, हा प्रभाग कोणाच्या बापाचा नाही, घाबरायचं काहीच कारण नाही. जर तुम्हाला कुठली अडचण झाली, माझ्या प्रतिनिधींकडनं कार्यकर्ते सर्वजण मला सांगतील त्या ठिकाणी आपल्या पाठीमागे खंबीरपणे मी उभा आहे. मी काय फार काय मुंबईला दिल्लीला राहत नाही, कोपरगाव तालुक्यातच राहतोय. जेव्हा कधी मला सांगा, आपल्या कुठल्याही अडचणीला मी त्या ठिकाणी खंबीर उभे उभा राहील, एवढा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करावा एवढी विनंती करतो. पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झालेली आहे का आपण त्या प्रभागातून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आपण देणार आहोत, अशी परिस्थिती झालेली आहे. परंतु एक धक्का, जोरचा धक्का तुमच्याकडनं पाहिजे, त्याच्या माध्यमातून त्यांना चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी मिळू शकेल.
बरोबर आहे का नाही? कारण त्यांना फिरताना सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या परिस्थितीमध्ये एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी जाणवतं. परंतु हे वातावरण आता आजचा मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारपर्यंत हे वातावरण टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. सर्वांना तुमच्या प्रभागातील जे काही राहणारे मतदार असतील किंवा इतर प्रभागातील मतदार असतील, सगळ्यांपर्यंत घड्याळ हे चिन्ह आपण देऊन आपल्या कोपरगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे एवढी विनंती करतो. आणि आपल्या प्रभागातून विशेषतः आपल्याला काम करण्याची जर गरज वाटते तर निश्चितपणे आपण करून द्यावे एवढी विनंती करतो. मी माझी जबाबदारी पार पाडणारच आहे, परंतु आपण नगर परिषदेची सुद्धा जबाबदारी जर माझ्याकडे दिली तर निश्चितपणे कामाची स्पीड त्या ठिकाणी वाढणार आहे. विरोधी लोक जर निवडून दिले तर आपल्या कामाशी त्यांना काही घेणं देणं नाही. लोक म्हणत्या का विरोधी लोक म्हणतात यांना काही नाही, आठवडाभर पार्ट्या केल्या का पाच वर्ष यांच्याकडे बघायचं काम नाही, यांच्याकडे कामं नाही झाले तरी चालतील, यांना फक्त पाच वर्षामधून तेवढ्या पार्ट्या दिल्या तेवढं पुरेसं होतं. आणि म्हणून हा जो त्यांचा काही दावा आहे हा खोडून काढण्यासाठी आपल्याला सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावे लागतील अशी विनंती या ठिकाणी करतो. जे काही पुढची कामाची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर टाकावी एवढी विनंती करून.
तर दादांच्या नेतृत्वाखाली आमचे तीस नगरसेवक निवडून द्या आणि मलाही निवडून द्या. एकतीस उमेदवार जर निवडून आले का तर कोपरगाव शहराचा विकास काय असतो हे आम्ही दाखवून देऊ, असे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांनी आपल्या मनोगत करताना सांगितले.
आणि कार्यक्षम उमेदवार मतदारांना आपल्या भागाकरता सन्माननीय दादांनी दिलेले आहेत. आणि मला या ठिकाणी आल्यानंतर एक आश्चर्याचा सुखद धक्का असा बसला की एका प्रभागाकरता दादांनी किती निधी द्यावा. कामांची यादी माझ्यापुढे आली, तीन कोटी सत्त्याण्णव लाख चार कोटी रुपये तब्बल निधी दादांनी तुमच्या भागाकरता दिलेला आहे. तेव्हा आपलं कर्तव्य काय आहे? मतदान करायचं. आणि माझं कर्तव्य काय आहे? अजून चार कोटी रुपये दादांकडून तुम्हाला मिळवून द्यायचे. आणि मी जे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो, तुमच्यातल्या अनेकांना माहीत असेल, मी गेल्या पंचवीस वर्षापासून राजकारणातून बाजूला होतो. पतसंस्था चळवळीचं मी काम करत होतो. परंतु आशुदादांनी मला आग्रह धरला की ही कामं आणखी गतीनं करण्यासाठी तुमच्यासारख्या माणसांनी राजकारणात आलं पाहिजे. आशुतोष दादांच्या सूचनेवरून आणि अजितदादांच्या सूचनेवरून मी पुन्हा राजकारणामध्ये आलो आणि आपल्याला हा विकास आता अधिक गतीनं करायचा आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी दादांच्या नेतृत्वाखाली जे काही तीस उमेदवार उभा आहेत त्यांना ते निवडून द्या आणि मला सुद्धा निवडून द्या. हे तीस उमेदवार जर निवडून आले ना, कोपरगावचा विकास काय असतो एखाद्या शहराचा ते आम्ही दाखवून देऊ. अनेक लोक आम्हाला म्हणतात, आपल्या शहरामध्ये काय म्हणतात, अहो ते संगमनेर कसं आहे, श्रीरामपूर किती डेव्हलप झालं. माझं ध्येय संगमनेर आणि श्रीरामपूर अजिबात नाही. अजितदादांनी जेव्हा मला आग्रह धरला, मी दादांना म्हटलं, दादा याची पुढची स्पर्धा माझी बारामतीची असणार आहे, तेवढा निधी तुम्ही मला दिला पाहिजे. बारामतीला जेवढा तुम्ही निधी दिला ना तेवढा निधी दिला पाहिजे. तेव्हा आपली स्पर्धा आहे बारामतीशी, तेव्हा ती बारामतीची स्पर्धा जिंकण्याकरता तुम्ही सर्वांनी आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे काही उमेदवार निवडून दिलेले आहेत त्यांना निवडून द्या. तुमचं मतदान या भागात असेल, परंतु गावामध्ये सुद्धा तुमचे जे कोणी नातेवाईक असतील, पाहुणे रावळे असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांना सुद्धा घड्याळाच्याच उमेदवाराला मत द्यायला नक्की सांगा, असं आवाहन मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कोपरगाव.
या कॉर्नर सभेदरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आहे.